साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत. आता आपण मस्तपैकी खरपूस असे शेंगदाणे भाजून घेत आहोत. त्याच्यानंतर या दाण्यांचा कूट करून त्यात मिक्स करायचा.
म्हणजे किती वेळ तरी गरम करायचे आहेत?
थोडेसे लालसर होईपर्यंत.
ओके.
मग सालं काढून त्याचा कूट करून घेऊया. बघा, आता आपली बटाटे मस्तपैकी उकडून झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल.
आता याच्यानंतर साळं काढायची आहेत ना याची?
हा, सालं काढून ती स्मॅश करून त्यात मिक्स करून घेऊ.
ओके.
आता आपण साबुदाणा वड्याचं सर्व मिश्रण मिक्स करून घेत आहोत. साबुदाणे, त्याच्यात स्मॅश केलेले बटाटे आहेत, जिरं आणि मिरचीची पेस्ट आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे. आता हे सगळं एकत्र करून घेतले आणि त्याच्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ. तुम्हाला साखर हवी असेल तर गोडसाठी ते पण चवीपुरतं टाकू शकता. त्याच्यानंतर आपण आता वडे करून घेऊ.
हा पूर्ण मिक्स करायचा ना?
हा.
तीन.
बघा, अशा पद्धतीने या वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला साईज छोटी मोठी तुमच्या ह्याच्याप्रमाणे बनवू शकता. आता तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. आता मी एक एक वडे तळून घेते. बघू शकता, तेल गरम झालेलं आहे. आता एक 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 वडे सोडूया आणि मध्यम आचेवरच तळून घेऊया. तर आता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी आता गॅस बंद करते. मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला कसे क्रिस्पी आहेत ते. बघा, तेल अजिबात राहिलेलं नाहीये, एकदम ड्राय झालेले आहेत. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. असे गरम गरम वडे आता आपण. तर आता हे सगळे वडे तळून झालेले आहेत आणि ही ओल्या नारळाची मस्त चटणी केलेली आहे त्याच्यासोबत. तर मग या खायला आणि कसे झालेत ते नक्की कमेंट करून सांगा.